शिवभक्त मंडळ मानपाडा संचालित श्री मानपाडेश्वर शिवमंदिर ट्रस्टच्या वतीने ग्रामस्थ आणि आमच्या महिला भगिनी, भजन मंडळ भगिनी सर्व येत आहेत. आज तुम्ही पाहतायत आमचे विश्वस्त इथे पांडुरंग वझे आहेत, अभिमन्यू म्हात्रे आहेत, आमचे समर वझे आहेत, असे अनेक लोक सर्व इथे आहेत आणि सर्वच्या सर्व आम्ही लोक उपस्थित. आम्ही नुसतं ट्रस्टीच नव्हे तर पूर्णपणे आमचं गाव या ठिकाणी या कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी उपस्थित असतात.
आणि मंदिराचे अध्यक्ष दत्ता वझे हे स्वतः आहेत. मंदिराचे अध्यक्ष दत्ता वझे हे स्वतः आहेत. बोला.
आज महाशिवरात्री निमित्ताने आमच्या मानपाडेश्वर मंदिर मानपाडा येथे महाशिवरात्रीचा मोठा उत्सव साजरा होत आहे आणि या उत्सवामध्ये अगदी रात्री 12 वाजल्यापासून तर आत्तापर्यंत हजारो लोकांनी दर्शनाचा लाभ घेतला आहे. या आजच्या दिवसासाठी काही भजनांची अरेंजमेंट केलेली आहे. हनुमान प्रसादिक भजन मंडळ बेतोडे, गुरुकृपा भजन मंडळ काटई मानपाडा, त्यानंतर स्वरगंगा भजन मंडळ निळजे, तदनंतर संध्याकाळी 6 वाजता संत गाडगेबाबा महिला भजन मंडळ काटई यांचा हरिपाठ होणार आहे आणि 6 ते 7:30 नंतर हनुमान भजन मंडळ हेदुटणे यांचं भजन होणार आहे. आणि विशेषतः शिवसंध्या हा कार्यक्रम 8 ते 10 वाजता या वेळेत होणार आहे. या कार्यक्रमाचे सादरकर्ते सुप्रसिद्ध गायक चंद्रकांत प्रल्हाद शिंदे हे असणार आहेत. त्यांच्याबरोबर मयुरी चव्हाण मॅडम असणार आहेत आणि सहाय्यक आणि निवेदक गायक प्रतीक कोळी असे नामवंत हे गायक मंडळी असणार आहे. खरं म्हणजे आमचं हा या मंदिराचं 2005 रोजी जीर्णोद्धार झालं आणि त्यापूर्वी आमचा पुढे छोटासा मंदिर होता, त्याचा आम्ही जीर्णोद्धार करून घेतलं आणि आजतागायत जसं इवलेसे रोप लावून गगनाला भिडतंय त्याप्रमाणे आजची परिस्थिती आहे. हजारो लोक या कार्यक्रमाच्या शिवदर्शनासाठी, शंकराच्या दर्शनासाठी येत आहेत आणि खरंच आम्हाला सांगावंसं वाटतं का आम्ही या ठिकाणी अगदी सर्व प्रसन्न असतो आजच्या दिवसासाठी सुद्धा नेहमी आणि आजच्या दिवसासाठी विशेषतः. आणि आमचा हा शंकर भगवान हा नक्कीच सर्वांना पावणारा असा आहे आणि त्याची आम्हाला प्रचिती आलेली आहे. धन्यवाद.
खाली बसा.